कढीपत्ता.
सकाळ सकाळ मागाय आलेली पोरगी ही.
नितीन दाजीला बघायला काय काम नाही.
काय काय मागाय आली सांगे? कढीपत्ता.
शेजारी शेजारी आली मागायला कढीपत्ता. आमच्याकडे नाही.
हा आता.
तुमच्यात काही खरं नाही बाई.
आता काय म्हणायचं?
हा.
आता काय म्हणायचं?
<laughs>
ए,
हे हे
हा, बर बर, थांबते मी.
ऐक ना, आज काय आहे?
आज काय, गुढीपाडवा.
गुढीपाडवा. आज नवीन वर्ष आहे ना?
हा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. मग आज काय घेऊन आली तू?
पहिलं पहिलं लहानपणी एकच डोक्यात असायचं, गुढीपाडवा म्हणलं की नीट बोल गाडवा म्हणायचं. एवढंच डोक्यात सगळे.
बघितलं का गायत्री?
अहो.
तिला बस सोड.
बरोबर आहे.
बस सोड ना तोंडात डायरेक्ट.
स्वयंपाक झाला गायत्री?
आता पीठ सोडू का डायरेक्ट?
हा.
स्वयंपाक झाला खरंच?
हा, तू स्वयंपाक झाला का? म्हणजे आम्ही काय आळशीत काय तुमच्यावर?
आम्ही काय का नितीन दाजीची आंघोळ ते सगळं झालंय.
आणखीन पारुशे आहेत तुम्ही.
कोणाची?
तुमची आंघोळ तरी आहे का अजून?
मा
पारुशे आहेत, पारुशे. कळायला पाहिजे काहीतरी.
कोण, मी होय?
स्वयंपाक झाला इथं.
ते डायरेक्ट मला खायलाच आहे, कळलं का? होय गायत्री?
आंघोळ नका करू.
हा, गायत्री, भजे सोडायचे आहेत काही आणि कोणाला द्यायचे?
आंघोळ नका.
अहो, तुमच्या काय गडबडीत मी त्याच्यात कांदा टाकायची विसरले आणि मग एवढं कसा दिसतंय मला एवढं.
अरे, काय कारण नाही.
काय काय माणसं आहे ते तुम्ही.
जास्त कांदा टाकायचा भजन कांदा
चिरायचं अजून.
मग तेच ना, माझ्या लक्षातच नाही राहिलं कांद्याचं.
काय काय केलंय गायत्री?
हे भज्याचं पीठ मळलंय, आमटीचं वाटण करून ठेवलंय, ही पोळ्याचं पीठ मळलंय आणि कुकरमध्ये डाळ शिजलेली आहे.
हं. आणि मला एक भाकर कर.
<laughs> एवढं काय केलंय मग?
आणि हे पोळ्या कशाला करायच्या?
हे भात केलाय का का डाळ आहे?
भात नाही, डाळ शिजली त्यात.
अच्छा अच्छा अच्छा.
आमची देवपूजा झाली.
तुला असं बघितलेलं लय दिवस झालं तर, म्हणून मी कॅमेरा लावला.
कसं ताट. आमची देवपूजा झाली मस्तपैकी, गुढी पण उभारली आम्ही.
वा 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 वा. होय, काय म्हणतोय मी?
आज बघून घ्या मग, <laughs> परत नाही दुसऱ्या सणालाच बघायला भेटणार असं.
याच्यावर कोणता सण आहे काजल?
ह्याच्या कोणता सण आहे ग?
कोणता सण आहे आता याच्यावर?
याच्यानंतर गायत्रीचा माझा बड्डे.
यात्रा. यात्रा. गायत्रीचा निचा बर्थडे.
आता कोंबडा कापावं लागेल त्यांना.
गेले का नाही आद्या?
हा, बस गडी बरं.
गडी बरी, मला स्वयंपाक करायचा, जायचंय मला.
इकडं बघ, हे बघ, हे बघ, तुला दाखवतो इकडे. एवढाच माणूस आमच्यात असा, बघितलं का? फ्रेश होऊन थोडासा व्यायाम करून फक्त ते ठेवायचं राहिलंय, ते माझ्या साथ सोडलं असन.
पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हे तुळशी, तुळस आता खाली उगाली काय? याच्यात छोटीशी लावली ना? हा, हाय, उगाली की आता.
करा करा करा. गुड मॉर्निंग, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे.
हा, आता मला गावात यायचंय, पण इथूनच जेव्हा म्हणलं आधी.
हे
हा, मी आता सध्या घरी येईन, घरून गावात निघालोय.
गुढी उभारली की विचारा.
गुढी उभा केली का?
तुमच्या कार्यकर्त्याच गंमत सांगा त्यांना.
हा. आमचा एक कार्यकर्ता असा होता, ऐका ना, आमचा एक कार्यकर्ता असा होता, गुढी तशीच उभा राहायची, पण ते गाठ्या चोरून न्यायचा. त्याला त्याला झालं 7-8 वर्ष झालं आता. बर बर बर, ओके.
म्हणजे सारून वगैरे घेतलंय आणि बघा गुढी. वा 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 वा. नवी साडी काय ना ती नवीच असते ना?
हां हां, असं आहे बरं का.
हं.
55 वर्ष झाले बरं का, आता 56 लागन श्रावण महिन्यात.
हं.
बाकी जाऊन दे, नाही म्हणायचं काय, 56 लागन.
हं.
मग माझ्या डोळ्या देखत मागच्या वर्षी गुढी अशी व्यवस्थित उभा करायची, तुझं काम आहे.
हं.
हां, त्यासाठी लवकर उठायचं, आंघोळ करायची, देवपूजा हिथं करायची, घरात करायची.
हं.
मी हे कमून सांगितलं माहिती आहे का?
जमल ना. हं.
मी असं बघितलं पाहिजे म्हणून तू असं काम केलं पाहिजे असं म्हणून सांगितलं.
चालेल चालेल.
हां, अजून काय मन प्रश्न काही एखादा विचार की.
काहीच नाही, अजिबात नाही. झाला की प्रश्न, मी जे विचारायला लावलं ते सांगितलं तुम्ही.
नाही नाही, ती सांगितलं मी.
मग मग कॅमेरा बंद झाले.
नाही नाही, मग काय मजा आहे.
हं. ओ हा परसू, हे एकटाच कामाला लागला भाऊ. आ
आला आला, मी ते आल्यावर गेले आणायला.
आई, ते शेजाऱ्यांना बोलव ना.
शेजारी आले कढीपत्ता मागाय. हा करा शेजारी बाई. नितीन दाजी असं नसतं राव.
हा
गाडी चावी आणि तुमचा अल्बम, गाडी चावी आण. कुठे आहे नितीन दाजी चावी? अल्बम द्या ना आमचा.
मला काय विचार बघ बरोबर तिथं
कुठं हे का?
कांदा चिरायचा.
काय नाही म्हणलं, तुमच्याकडे बघून रडाय नको.
हा तेच ती तिचे तिचे
आला का? हे असते ना.
तू काय येडी फिडी झाली काय रे?
झोप नाही होऊन दिली सासूनी. नाही ग, लवकर उठले मी आज माझ्या.
आई तिला चाव्या सुद्धा ओळखणार.
चावी न गाडीची फारच ना काही.
ते डायरेक्ट गेटवर जायचं, म्हणजे दरवाजाला पलीकडल्या बाजूने तिकडे उघडायचं ते.
निघालत बघ ना, निघाली ना.
हाय सर, नमस्कार सर.
तुझं पोरग काय साधारण का रडलेलं असतं काय रे?
सर आजारी ते, आम्ही आढळगावला चाललो.
हा.
आढळगाव.
होय.
तापत आहे.
प्रत्येकाला काय वाटतं की लग्नात एखादा अल्बम असावा, फोटो असावा का नाही?
तुमची चावी.
हा?
सर, आम्हाला काय नव्हतं राव असलं सर.
सर आहेत आपण दोघं.
आहे ते?
आहेत आहेत. हो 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 आपण दोघं शेजारी.
वा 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 पप्या, मग सगळेच असते ना पोर पप्या बघू.
कसे हो, असं नाही ठेवलं नाही.
नाही, इथं आहेत, इथं आहेत सगळे.
सगळे घेतले, सगळे ऑल टोटल घेतले तर आमच्या कमी फोटो आहेत, पण बाकीच्यांचे जास्त.
काय बोलती बघ हे. आमचे कमी फोटो आहेत.
खरं म्हणणं ते आम्हाला ते सर सुद्धा म्हणले, सचिन सर.
सर कुठे गेले?
तुम्ही चुकीचा माणूस उमेदवार उभा करता. असं तापाड पाहिजे.
हॅले.
चल पप्पू दाजी.
घेऊन जा ना.
नाही नाही, घेऊन जा तुमचं.
तुमचं आमचं आमच्याकडे काय ठेवून करायचं?
एकच फोटो आहे. मला माहिती दुसऱ्याच्या लग्नात जास्त फोटो नसतात.
सर, यांनी पत्ता
फोटो आहेत, लय फोटो आहेत.
सर यांनी पत्ता केलाय एवढा, त्याला डोक्यावर घातला मग त्या डीजेवर चढून तो फोटोच नाही याच्यात. मला वाटतं
ह्याच्यात तो फोटो.
तसं नसतं, तेव्हाच असतो मॅडम.
एकच असतो केवढे स्पीड
सर, पण ह्यांची एवढ्याच काय गरज होती? पुराव्याला आपण होतो ना, ह्यांची एक दोन असते जमले असते.
मी येऊ आणून देतो हा, मला बघायची.
आता हिचा फोटोची काय गरज आहे की इथं?
काय गरज आहे का आपल्या असल्या तिथे काय?
सगळीकडे तेच फोटो.
अगं बाई, लग्न आमचं.
इथं बी तेच फोटो, इथं बी तेच फोटो, फक्त झूम करून इथं लावलाय. काय गरज आहे का?
काय बघू एक सरळ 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 दाखव.
हे त्यांनी त्याच्या मनानेच टाकले.
काय काय केलं मला?
तो नाचलोय आम्ही, त्याच्यात कष्ट किती घेतले होय.
मग
तू ही काय, हे तू काय?
आणि मग बघा हे बघा.
काय होता असं तुम्ही, काय झालं असं तुम्ही होय?
कोण हा?
आता ग्रुप फोटो मध्ये सगळे असते.
गबस इथं आमचं मला तर एकच फोटो दिसत हो की इथं मागं उभा आहे नाही.
अहो, घेतले सगळे हळदीचा फोटो बघायचा तुमचा, हळदीचा फॅमिली फोटो आहे सगळा.
हा बघितलं मी तो.
हा मग.
अरे इकडं आहे का बघू दे ना मी इथं.
वा, हिरो बघ ना, हिरो आता जेसीबी जाऊन कसा आहे ना, आता कसा आहे.
एक माणूस दोन तीन वेळेस
माझं म्हणणं काय आहे, यांची गरजच नाही एवढ्या फोटोची इथं.
काय मग करायचं?
म्हणजे लग्नात माणसं आलेली.
ते लग्न कोणाचं आहे?
आई शब्द माझ्या लग्नात मी आणि माझी बायको सोडून एक फोटो जरी आला तर पैन देईन.
नका काढू.
होय सर.
आम्हाला लग्नाला नका बोलू.
लग्न तुमचं तुम्ही करा होय.
होय मग काय तर.
कुठंच नाही का मी कुठंच नाही. थांबा एक मिनिट. ए,
हे कागद आहे आता पप्पू दाजी.
मी घेऊन जा एक.
थांबा, मला बघून मी आणतो, आणून देतो, आणून देईन देईन आणून.
दोन अल्बम केले.
रुद्र कुठं चाललाय?
सर हो का सगळीकडे बघा, एकच मला काय
अ, एक काम सांगतो ऐक ना. तो तुमच्या गुढी गुढी वर बघ, गुढी दाखव त्याला.
अयो गुढी.
अहो, पप्पू दाजी एकच बायको आहे, मला एकच फोटो असणार, ते बदलून राहील तिथं.
होय, त्याला गुढी दाखव ना आमची एकदा.
गुढी तो वर वर बघ ना.
वर वर. ती गाठ्या चोरून न्यायच्या आमच्या.
काय छान आहे. संध्याकाळी म्हणा.
हा.
संध्याकाळी येणार आहेत आम्ही गाठ.
गाठ्या घेऊन जायच्या.
पहिलं काय नाद होता, आता काय नाद नाही. रात्री तापला होता लई, झोपलाच नाही, मला झोपून नाही दिलं.